प्राचीन काळापासून शीख धर्मियांचा देशाच्या संरक्षणार्थ असो अथवा विविध सामाजिक कार्यात मोठा सिंहाचा वाटा राहिला आहे. शीख धर्मियांचे देशभरातच नव्हे तर इतर देशातही मोठे मोठे गुरुद्वार असून या माध्यमातून शीख धर्माचे बांधव आपल्या गुरूंनी दिलेल्या उपदेशावर चालित समाज कार्य राबवितात. शीख धर्मियांचे कशी समजल्या जाणारे श्री गुरु नानक देवजी यांच्या चरण स्पर्शाने पावन झालेल्या कर्नाटक राज्यातील बिदर येथील गुरुद्वार येथे देवदर्शनाकरता Mumbai येथील महाराष्ट्र शीख असोसिएशनच्या वतीने सर्व धर्मपंथींच्या नागरिकांना शीख धर्माचा इतिहास समजावा व शीख धर्मियांची प्रथेची माहिती समाजा माध्यमातून इतरत्र पोहोचवावी याकरिता महाराष्ट्र शीख असोसिएशनचे अध्यक्ष दलजीत सिंग बल व Mumbai चे अध्यक्ष इंद्रपाल सिंग यांच्या पुढाकाराने तथा महाराष्ट्र शीख असोसिएशनचे पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने सर्वधर्म समभावतेचा संदेश देत विविध धर्मियांचा बांधवसह शीख बांधव मोठ्या एकोप्याने चौदा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध गुरुद्वाराचे तीर्थयात्रा भ्रमण करीत आहेत.
भारत मातेच्या संरक्षणाकरता असेल अथवा सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारा समाज जर बघितला तर हा शीख धर्मीय आहे. शीख धर्मीयांचा जर इतिहास बघितला तर गुरु गोविंद सिंग असतील अथवा अ, त्यांचे इतर गुरुदेव यांच्या माध्यमातून त्यांच्या शीख धर्मीयांना जी शिकवण मिळालेली आहे ती शिकवण आजही पारंपरिकरित्या असेल किंवा अविरतरित्या पा पाळल्या जात आहे. याचाच एक भाग जर बघितला तर महाराष्ट्र शीख असोसिएशन Mumbai च्या वतीने दरवर्षी सामाजिक कार्य केल्या जातात. कोरोनाच्या काळामध्ये जर बघितलं तर ऑक्सिजनचा पुरवठा करण्यापासून असेल अथवा रुग्णांना लागेल ती मदत करण्यापर्यंत असेल अथवा शैक्षणिक कार्य करण्याकरता शीख धर्मीय असेल अथवा महाराष्ट्र शीख असोसिएशन ही सामाजिक संस्था अग्रेसर आहे. आज चौदा फेब्रुवारी रोजी ह्याच महाराष्ट्र शीख असोसिएशनच्या वतीने अ, तीर्थक्षेत्र अ, यात्रा याच आयोजित करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत जर बघितले तर पंधरा ते वीस अ, तीर्थक्षेत्रावर शीख धर्मीयांचे या ठिकाणी अ, तीर्थयात्रेकरता निघालेले आहेत आणि माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र शीख असोसिएशनचे काही पदाधिकारी, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत याबाबतच्या प्रतिक्रिया. महाराष्ट्र शीख असोसिएशनचे Mumbai चे अ, अध्यक्ष माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या अ, प्रतिक्रिया. अ, साहेब, अ, सर्वप्रथम नमस्कार.
जय महाराष्ट्र. वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह. हाँ जी सर.
अ, क्या अ, कहेंगे आप, अ, जैसा अगर देखा जाए तो भारत माता के अ, रक्षण के लिए अगर देखा जाए तो सिख धर्मीय अग्रसर रहते हैं, उसी तरह सामाजिक कार्य में भी सिख धर्मीय का एक अग्रसर कार्य आगे ही एक बढ़ता कदम रहता है. आज अ, जो प्रकार से आप तीर्थ क्षेत्र अ, जा रहे हो, तीर्थ यात्रा पर जा रहे हो, क्या एक अ, लेके चले?
यह हमारी महाराष्ट्र सिख एसोसिएशन है, जिसके अध्यक्ष माननीय श्री दलजीत सिंह बल साहब है. मैं Mumbai का अध्यक्ष हूँ उनका.
हमारे यहाँ हर साल एक यात्रा जाती है महाराष्ट्र सिख एसोसिएशन की तरफ से. लास्ट ईयर भी दो हज़ार तेईस में भी हम लोग गए, फिर दो हज़ार चौबीस में भी हमारी यात्रा डायरेक्ट पाकिस्तान गुरुद्वारे तक गई. पूरे India में जितने ऐतिहासिक गुरुद्वारे थे सब होते हुए लास्ट में करतारपुर गुरुद्वारा पाकिस्तान, वहां तक हमारी यात्रा थी एक सौ बीस लोगों को. इस बार अभी हम लोग बीदर गुरुद्वारा, हमारे शहीद, हमारे जो ऐतिहासिक गुरुद्वारे हैं उसमें से एक बीदर, नांदेड़, जहाँ हमारे दसवें गुरु गुरु गोविंद सिंह महाराज जी आए थे, गुरु नानक देव अपना नांदेड़ हजूर साहब, वैसे हमारे वहाँ जितने ऐतिहासिक गुरुद्वारे हैं, हमारे गुरु वहाँ जहाँ जहाँ गए थे युद्ध के टाइम पे, जहाँ जहाँ रुके थे, वो सब ऐतिहासिक गुरुद्वारे में आज घूमने का हमने उधर दर्शन करने का एक प्रोग्राम बनाया था महाराष्ट्र सिख एसोसिएशन की तरफ से. तो इसमें हमारे आज यहाँ से पचास से साठ लोग एरिया के हम लोग लोगों को लेके जा रहे हैं. उनको जाने की सुविधा, आने की सुविधा, वहाँ रुकने की सुविधा, वहाँ बस के थ्रू सब दर्शन कराने की सुविधा, ये सब चीज़ें उस सेवा में है. हमारे महाराष्ट्र महाराष्ट्र सिख एसोसिएशन के राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री दलजीत सिंह बल साहब, उनकी ये मेहनत है, उसमें हम लोग साथ दे के पूरी कमेटी, जिसमें रैली कैंप गुरुद्वारा गुरु तेग बहादुर नगर गुरुद्वारा साइन कोलीवाड़ा में उनकी पूरी कमेटी, और वैसे ही हमारे अवजड़ वाहतुक सेना की पूरी टीम, हमारे जो महाराष्ट्र के अध्यक्ष हैं इंद्रजीत सिंह बल साहब, उनके आदेश से हमारी टीम के भी लोग आए हुए हैं. रंजीत सिंह मोली, रंजीत सिंह कोहली, साई राम जी, ईश्वर भाई डांडे, गुरप्रीत सिंह मोनू, सुप्रीत वासन, संदीप बामड़ी, मंजीत सिंह मारवा, काफी सैकड़ों कार्यकर्ता भी इसमें आए हैं कि सेवा के भाव से. तो ये महाराष्ट्र सिख एसोसिएशन की तरफ से हर साल हम कहीं ना कहीं एक ऐतिहासिक यात्रा निकालते हैं, जिसमें लोगों को मालूम पड़े सिख धर्म क्या है और लोगों के लिए क्या क्या किया है. तो इसमें आज जो हम जा रहे हैं सिख भाई, उसमें आप देख सकते हैं महाराष्ट्रन, मुस्लिम, हिंदू वो भी जुड़े हुए हैं, वो भी यात्रा के लिए जा रहे हैं. हमारे साई राम जी है महाराष्ट्र के सचिव उजड़ के, वो हर तीसरा साल है उनका, पाकिस्तान यात्रा से लेके बीदर यात्रा से लेके महाराष्ट्र की सब यात्रा में वो साथ में गए हैं. तो ये एक भाईचारा है, एक प्लेटफॉर्म है महाराष्ट्र एसोसिएशन का, उसके द्वारा हम लोगों को ये मैसेज देना चाहते हैं कि कोई भी सेवा होगी महाराष्ट्र सिख एसोसिएशन, मैं Mumbai का अध्यक्ष होने के नाते Mumbai की जवाबदारी हम लेते हैं.
हम हर साल की तरह महाराष्ट्र सिख एसोसिएशन धार्मिक स्थानों की यात्रा का प्रोग्राम करता है और इस साल हमने महाराष्ट्र में जो हमारे तीर्थ स्थान हैं, जिसमें कि गुरुद्वारा बीदर साहब है और नांदेड़ साहब है, जहाँ गुरु नानक देव जी और गुरु गोबिंद सिंह जी आए आए थे और उन्होंने सामाजिक सुधार किए थे यहाँ पे, उन उन स्थानों के दर्शन के लिए हम निकले हैं. जो समाज सामाजिक का, का, कार्य हैं वो तो हम कर, पूरे साल करते रहते हैं, लेकिन साल में कुछ दिन हम अपने तीर्थ यात्रा के लिए निकालते हैं कि जहाँ पे हमारे गुरुओं ने जाके लोगों को सुधार किया है, लोगों की भलाई की है, वहां पे जाके हम उनको नमन करते हैं।
मला सांगा, अ, शीख धर्मीय जे आहे सर्व धर्मीय अ, घेऊन चालत आहे आणि हा एक संदेश देत आहे, आम्ही सर्व एक आहोत, संगठन में शक्ती है, हा एक अ, नारा अ, देत जर बघितलं, भारत मातेच्या संरक्षणाकरता पासून असेल तर सामाजिक कार्यापर्यंत अग्रेसर असणारा समाज म्हणजे शीख धर्म आहे. आज आपण त्यांच्यासोबत चालत आहोत. काय सांगाल?
बघा कसं आहे, आता तुम्ही जे म्हणालात का महाराष्ट्राच्या म्हणजे संपूर्ण भारताच्या आज जर आपण पाहिलं ना तर हा इतिहास आहे. शीख धर्मीय आणि मराठे ह्यांनीच पूर्ण हिंदुस्थान हा वाचून ठेवलेला आहे. आणि आजही शीख धर्मीय आणि मराठे आजही तुम्हाला इथे दिसतील का हे यात्रेमध्ये आहेत. कारण आज महाराष्ट्र शीख असोसिएशन यांच्या वतीने आम्ही यात्रेला निघालेलो आहोत. मी गेली तीन वर्ष गेली तीन वर्ष मी त्यांच्याबरोबर यात्रा करतोय. अं, गेल्या वर्षी गोल्डन टेम्पल म्हणजे सुवर्ण मंदिर आणि इतर ऐतिहासिक गुरुद्वारे हे आम्ही करतारपूरपर्यंत, पाकिस्तानपर्यंत गेलो होतो. आता यावर्षी आम्ही बिदर, नांदेड वगैरे असे अलग अलग ऐतिहासिक गुरुद्वारे करणार आहोत. आणि हा भाईचारा आम्ही हाच संदेश देतोय का महाराष्ट्र शीख असोसिएशन ही संपूर्ण भारतामध्ये हा भाईचारा, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे भाई भाई हा नारा घेऊनच आम्ही चाललोय. आणि त्याच्याबरोबर आमची शिवसेना अवजड वाहतूक सेना, त्याचे महाराष्ट्र अध्यक्ष.
अ, गुरु नानक अ, देवजी असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या काळापासून अ, युद्धामध्ये जे अ, योगदान राहिलेलं आहे शीख धर्मियांचं असेल किंवा मराठ्यांचं म्हणजेच मराठीचं, तर हे म्हणायला वावगं ठरणार नाही.
नाही नाही, एकदम योग्य आहे, परफेक्ट आहे. कारण मी मगाशीच म्हणालो ना तुम्हाला, अखंड हिंदुस्थान हा शीख धर्मी आणि मराठी यांनीच राखून ठेवलेला आहे आणि ह्याच्याही पुढे हेच राखणार आहेत, एवढंच मी म्हणेन.
कॅमेरामॅन अमेय आगळेकरसह bureau chief Pratik Kurekar, C E N news, Mumbai.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।